आज परभणी शहरामध्ये शिवजन्मोत्सव सोहळा अतिशय हर्षोल्लासामध्ये वसमत रोड येथे हॉटेल मावळा साजरा करण्यात आला. सिंहगर्जना मित्रमंडळ व मावळा हॉटेल यांच्या संयुक्त विद्यमाने शिवजयंती अतिशय मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात आली. यावेळी विशेष आकर्षण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा बसलेला भव्य मोठा पुतळा इथे ठेवण्यात आला होता. यावेळी सुंदर असा देखावा देखील इथे ठेवण्यात आला होता. त्यानंतर मित्रमंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी अभिवादन केले. त्यानंतर भव्य मोटारसायकल रॅली शहरातून काढण्यात आली व अन्नदानाचाही कार्यक्रम यावेळी संपन्न झाला. सदरील सिंहगर्जना मित्रमंडळाचे व मावळा हॉटेलचे संचालक श्री कृष्णा दुगाने यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केले होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून अतुल तात्या सरोदे यांची उपस्थिती होती. रामप्रसाद जिरानेर, संतोषजी मोरे, गोकुळ लोखंडे, सोनू पवार, तुकाराम पावडे, ईश्वर जाधव, अजय पवार, आनंद नवीन, सचिन जोगदंड यांचीही यावेळी प्रमुख उपस्थिती होती. अतिशय हर्ष उल्हासामध्ये यावेळी ही शिवजयंती साजरी करण्यात आली.
आज 19 फेब्रुवारी आपल्या राज्यांची शिवजयंती. आज मावळा हॉटेल आणि शिवसिंहगर्जना मित्रमंडळ यांच्या वतीने आज या ठिकाणी शिवजयंती साजरी करण्यात आली आहे. आणि या शिवजयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी मित्रमंडळाच्या वतीने अन्नदान आणि एक भव्य दिव्य अशी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. आज ह्या शिवजयंतीच्या अनुषंगाने या मित्रमंडळाचा असं एक सर्वांना एक मार्गदर्शनाप्रमाणे झालं तर की एक शिवाजी महाराजांचे जे काही उद्देश होते की ते उद्देश सर्वांनी अंगीकारावे असे या ठिकाणी आपणा सगळं सांगतो. त्यानिमित्ताने सिंहगर्जना मित्रमंडळाच्या वतीने श्री शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पावडे सर, आज मला सांगे, अजून आपल्या छत्रपती शिवरायांचा विचार तरुणांनी कसा रुजवला पाहिजे, कसा पुढे नेला पाहिजे?
आज या शिवजयंतीच्या निमित्ताने येणाऱ्या युवकाने शिवाजी जयंतीच्या निमित्ताने काही गोष्टी अंगीकाराव्या, व्यसनाधीन न होता की चांगल्या मार्गाने पुढे जावे, या ठिकाणी मी असं सर्वांना अभिवादन करतो किंवा विनंती करतो सर्वांना.